सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, भाग बेचाळीस. हे काय आहे? तिने नजरेनेच विचारलं. केसांना रक्तपुरवठा करतो आहे, मिश्किल हसत अर्जुन. तुम्ही पण ना, आज फक्त माझी मस्करी करा. माया तिथून उठू लागली. ती उठताच अर्जुनने तिचा हात पकडला. मी केलेली मस्करी चालत नाही का? त्याने असं विचारताच माया बावरली. असं काही नाही, मी आलेच कपडे बदलून. ती तिथून निघाली. ती जाताच अर्जुन बाल्कनीत उभा राहिला. मुलांचा आवाज आला म्हणून त्याने खाली बघितलं. राजश्री मुलांना घेऊन आली होती. तिने तेव्हाच वर बघितलं. ती त्याच्याकडे बघून हसली. त्याला मात्र हसावंसं वाटलं नाही. राजश्रीशी असलेले संबंध तोडायचे का या विषयावर त्याचं मन डळमळीत होतं. ती ऐकणार नाही हे तर त्याला समजतच होते, पण मग मायाचं काय? तिचं मन त्याच्याकडे ओढ घेत होतं हे त्याला दिसत होतं. त्यालाही तिच्याबद्दल वेगळीच अनुभूती होत होती, जी याआधी कोणासाठी वाटली नव्हती. आता काय करायचे, माया की राजश्री? अर्जुनचं डोकं विचार करून फुटेल असं त्याला वाटू लागलं. जे होईल ते होईल, आत्तापासून विचार करून नको त्रास करून घ्यायला, त्याने मनाशी ठरवलं. बाबा, हे घ्या कोकमाचं सार. माया दरवाजा न वाजवता विश्वासरावांच्या खोलीत गेली. ती अशी अचानक येताच ते दचकले आणि त्यांच्या हातातून गोळी खाली पडली. ते बघून माया पुढे झाली. लगेचच विश्वासरावांनी ते पाकिट पाठी लपवलं. बाबा, तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का? मायाने विचारले. लपवत असं नाही, तू अचानक आत आलीस ना म्हणून जरा, विश्वासराव म्हणाले. त्यावर मायाचा विश्वास बसला नाही. तिने विश्वासराव लपवत असलेलं पाकिट हातात घेतलं. तिला नाव थोडं वेगळं वाटलं म्हणून तिने मोबाईलवर लगेचच ते शोधलं. मोबाईलवर दाखवत असलेला रिझल्ट बघून तिचे डोळे विस्फारले. बाबा, तिच्या तोंडातून शब्द फुटेना. माझी शपथ आहे तुला, कोणालाच सांगू नकोस, विश्वासराव म्हणाले. पण का? तुम्ही असं का वागताय? माया बोलताना थरथरत होती. काही गोष्टी मार्गी लावायच्या आहेत, त्यातील एक लावली आहे. कोणती? तुझं अर्जुनशी लग्न. तो लग्नाला का नकार देत होता मला माहीत नाही, पण तुझ्याशी लग्न करून तो खुश आहे एवढं नक्की. एकाच दिवशी एवढे सगळे धक्के पचवायची मायाची ताकद नव्हती. ती तशीच खाली बसली. माया, मला एक वचन दे. काय बाबा?
तू हे लगेच कोणाला सांगणार नाहीस. बाबा, नका मला नको त्या व्यसनात अडकवू. एकच इच्छा जात्या जीवाची. विश्वासराव असं बोलताच मायाला रडू फुटलं. ती हुंदके देत रडू लागली. नको रडू. आज ना उद्या मी सांगेन, पण लगेच नको. मला उद्याच त्या डॉक्टरांकडे घेऊन चला. आपण बघूयात काही ट्रीटमेंट करता येते का? माया म्हणाली. काहीच शक्य नाही. तीन महिने झाले कॅन्सर डिटेक्ट होऊन. अंगाअंगात भिनलाय तो. सध्या ही औषधं फक्त वेदना कमी व्हाव्यात म्हणून घेतो आहे. बाबा, का हे सगळं एकटे सहन करताय? सांगितलं ना, एक गोष्ट मार्गी लावायची आहे, पण ती सापडत नाहीये. देव माझ्यासोबतच का असं वागतो? माया रडत म्हणाली. काय झालं? तू का रडते आहेस? मायाला शोधत आलेल्या अर्जुनने विचारले. मायाने विश्वासरावांकडे बघितलं. त्यांनी नाही म्हणून खुणावलं. तिला तिच्या वडिलांची आठवण आली. विश्वासराव म्हणाले, अचानक? ते ती माझ्यासाठी सार घेऊन आली ना? अर्जुन, तिला घेऊन जा तुमच्या खोलीत. तिचं रडणं थांबलं की या खाली जेवायला. विश्वासरावांनी अर्जुनला सांगितलं. रडणाऱ्या मायाला घेऊन अर्जुन आपल्या खोलीत निघाला. तो तिला धरून नेतो आहे हे राजश्रीला दिसलं. तिच्या हाताच्या मुठी वळल्या. तिच्याकडे या दोघांचंही लक्ष नव्हतं. दोघे खोलीत आले. काय झालं सांगशील का? अर्जुनने विचारताच मायाने त्याला मिठी मारली. तिच्या मिठीनं अर्जुन आधी गांगारला. नंतर त्याचा हात तिच्या पाठीवरून फिरत तिला शांत करू लागला. आता तरी काय झालं ते समजेल का? माया थोडी शांत झाल्यावर अर्जुनने परत विचारले. त्याचा आवाज ऐकल्यावर आपण त्याला मिठी मारली हे मायाच्या लक्षात आले. ती पटकन बाजूला झाली. सॉरी, डोळे पुसत ती म्हणाली. It's okay. आता तरी काय झालं ते सांगशील का? अर्जुनने तिला पाणी देत विचारलं. काही नाही, उगाचच रडू आलं मला. माया असं म्हणताच अर्जुनने तिचा चेहरा हातात धरला. तो काय करतो आहे हे बघतच माया बघतच राहिली. तो तिच्या डोळ्यात बघत राहिला. काय बघताय? ती त्याच्या नजरेला नजर नाही देऊ शकली. या डोळ्यात कुठे नळ बसवला आहे का? सुरू केला की पाणी धबधबा वाहू लागतं. अर्जुन असं बोलताच मायाला हसू आलं. काहीही. खरंच किती रडलीस आता? मला वाटलं इथे पूर वगैरे येतो की काय आता. मी जातेच, तुम्ही नुसतं मस्करी करता माझी. तू कर आराम, मी जातो खाली. अर्जुन सम अर्जुन समजूतदारपणे बोलला. मायाला त्याला खाली जाऊ द्यायचे नव्हते, पण असं कसं बोलणार? अर्जुन गेल्यावर तिने अभ्यासाचं पुस्तक काढलं आणि त्यात लक्ष द्यायचा प्रयत्न करू लागली.
वहिनी, अजून काय करू? आशाने स्वयंपाकघरात उभ्या असलेल्या मायाला विचारलं. ती कधीपासून तळण करत होती. झालंच आहे ना सगळं. बटाट्याची भाजी, अळूची पातळ भाजी, कोथिंबीर वडी, श्रीखंड, कोशिंबीर, मसालेभात आणि हे पापड. काही राहिलं आहे का? पुरं जेवताना तळते. माया टेन्शनमध्ये होती. वहिनी, बरे आहात ना? एवढंच खूप आहे. एकदा चव बघता का, म्हणजेच उगाचच काही कमी जास्त नको. माया म्हणाली. वहिनी, किती वेळा बघू, सगळं छान झालं आहे. मायाची समजूत काढत आशा म्हणाली. माया, झालं की नाही तुझं आवरून? साडी सांभाळत राजश्री स्वयंपाकघरात येत विचारलं. स्वयंपाक झालाच आहे, माया म्हणाली. झाला ना? मग आता स्वतःचं आवरून घे, ते पाहुणे निघालेच आहेत, तासाभरात पोहोचतीलच. हो ताई. आणि साडीच नेस हं, ड्रेस नको. राजश्री मायाच्या ड्रेसकडे बघून म्हणाली. त्या ड्रेसमध्ये स्वयंपाक करणं बरं पडतं म्हणून घातला होता. तिची नजर ओळखून माया म्हणाली. बर, पण आता छान आवरून ये. आलेच. मायाने तळण डब्यात भरले आणि ती खोलीत गेली. आशा, तू बाबांना काही खायला दिलं नाहीस का? दिलं होतं. मग ते तुला हाक का मारत होते? राजश्री असं म्हणताच आशा गोंधळली. काकांनी हाक मारली? मला नाही ऐकू आली. बघून तर ये. राजश्रीने आशाला बाहेर पाठवलं. ती जाताच राजश्रीने तिथे कुणी नसल्याची खात्री करून घेतली आणि श्रीखंडात मीठ आणि भाजीत तिखट टाकून ठेवलं. ते नीट मिक्स करून ती बाहेर पडली. ती जाताच आशा आत आली. जिथे राजश्री नाही हे बघून ती गोंधळली. त्यापेक्षा जास्त आश्चर्य तिला अर्जुनला तिथे बघून वाटलं. दादा, तुम्ही इथे? ही कुल्फी ठेवायला आलो होतो. माया कुठे आहे? त्यांना आताच राजश्री वहिनींनी साडी नेसायला पाठवलं. तुम्ही कुठे गेला होता? त्या मला म्हणाल्या काकांनी हाक मारली म्हणून बघायला गेले तर काका बाहेर गेले आहेत. आशाचा गोंधळ संपत नव्हता. अच्छा, हो का? अर्जुन विचार करत म्हणाला. बरी दिसते आहे का मी? साडी नेसून खाली आलेल्या मायाने आशाला विचारलं. छानच दिसताय, थांबा तीट लावते. आशानं आपल्या डोळ्यातलं काजळ काढून मायाच्या कानामागे लावलं.
कोणाचीही दृष्ट नको लागायला तुमच्या नात्याला, आशा म्हणून गेली. म्हणजे काय? काही नाही, मी डायनिंग टेबल लावून आले. एक मिनिट हं ताई, माया ओट्याजवळ जात म्हणाली. तिने तिथे कोथिंबीर वडीचा एक उंडा बाजूला ठेवला होता. तो तिने आशाला दिला. हे आणि श्रीखंड घरी घेऊन जा आत्ता. जर काही उरलं तर द्या. उरल्यावर का? आधी ठेवलं तर जाणार नाही का तुम्हाला? वहिनी, तसं नाही, काही नाही. पण आज पाहुणे येणार आहेत, त्यांना कमी पडायला नको. आशाचं म्हणणं मायाला पटलं. वडीचं नंतर बघू, श्रीखंड भरपूर केलं आहे, ते तर ठेवू देत मला बाजूला. माया फ्रीजपर्यंत जायच्या आधीच आशानं तिला थांबवलं. वहिनी, तुमचा पहिलाच स्वयंपाक आहे पाहुण्यांसाठी. माझ्यासाठी नका असं काही करू. आजचा कार्यक्रम नीट झाला तर यापुढे ठेवत जा, आशा परत म्हणाली. राजश्री, बाबा, सर आले हं. प्रज्वल पाहुण्यांना घेऊन आला होता. कशी वाटली कथा? कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.